लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे काही तुम्ही फॉर्म भरलेले आहेत त्यांची किती मंजुरी झाली, अप्रूव्ह झाले, रिजेक्ट झाले, पण काही जणांचे अप्रुव्हलसुद्धा झालेले आहे. तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी सांगतो की आता रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या खात्यावर तीन हजार रुपये येणार आहेत. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा की तुमच्या खात्यावर पैसे कशा प्रकारे येतील, तर काय योजना तुम्हाला म्हणजे काय उपाय करावे लागतील की तुमच्या खात्यावर पैसे येतील. तुम्ही जो खाता नंबर दिला, पण जर ही प्रोसेस केली असेल तुमच्या खात्यावर पैसे येतील, अन्यथा येणार नाहीत. म्हणून सर्वप्रथम तुम्ही लक्ष द्या, ही आता वेबसाईट तयार झालेली आहे लाडकी बहीण योजनेची. तर या वेबसाईटवरनं सुद्धा तुम्हाला आता फॉर्म भरता येते. या ठिकाणी बघा तुम्ही, या ठिकाणी पोर्टलवर प्राप्त प्राप्त अर्जाची एकूण संख्या एक लाख दाखवलेली आहे. मंजुरी अर्जाची एकूण संख्या झिरो, म्हणजे आतापर्यंत पोर्टलवर कोणी एक लाख जणांनी भरलेला आहे. हा जो ऑनलाईन पोर्टल आहे या ठिकाणी सगळ्यांनी आतापर्यंत ॲपवरून भरलेले आहे, म्हणून लक्ष द्या. तर या ठिकाणी आता चेक करा तुम्ही, तुम्हाला काय तुम्हाला आधार वेबसाईटवर जायचं आहे. ठीक आहे, आधार वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी विविध प्रकारच्या त्यांच्या सर्व्हिसेस दिसत आहेत. आता विविध प्रकारच्या सर्व्हिसेस दिल्यावर आधार लिंकिंग स्टेटस या ठिकाणी क्लिक करा. का बरं क्लिक करायचं आहे की तुमचा हा खाता तुमच्या बँकेची आधार नंबर जो आहे तो तुमच्या बँके अकाउंटसोबत नि लिंक असेल तेव्हाच तुमच्या खात्यावर पैसे येतील, अन्यथा येणार नाहीत. ते करण्यासाठी तुम्हाला बँकेत करावं जावं लागेल. आणि या ठिकाणी चेक करा, आपण या ठिकाणी तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा आधार स्टेटस येईल तुमचा. बघा त्या ठिकाणी लोड करत आहे. तर या ठिकाणी आधार लिंकिंग स्टेटस या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तिथे क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर या ठिकाणी सर्व्हर एरर दाखवत आहे. तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाक घालायचा आहे आणि तुमचा O T P mobile number, त्यानंतर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी कॅचपा आधार नंबर टाकल्यानंतर इथे कॅचपा भरून log in with O T P करायचे आहे. ओ टी पी केल्यानंतर तुम्हाला तुमचा स्टेटस काय आहे, त्या बँकेच्या खात्याशी कोणत्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे तुमचा आधार नंबर त्या ठिकाणी दिसेल. तर कॅन जसा ज्यांचा आहे ते कॅनरा बँकचा आहे तर कॅनरा बँक लिहून येईल, स्टेट बँक आहे तर स्टेट बँकच्या लिहून येईल. म्हणून त्याच खात्यावर पैसे येतील याची लक्षता घ्यावी, कारण पैसे हे डी बी टीच्या मार्फत येतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटीपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.